पुणे मार्केट यार्ड परिसरातील आनंदनगरमधील झोपडपट्टी हटवण्यासाठी महानगरपालिका सातत्याने नोटीस देत असल्याने येथील रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. महानगरपालिकेचे अधिकारी मूळ रस्ता विकास आराखड्यात बदल करून एक खासगी बिल्डरला फायदा मिळावा यासाठी झोपडपट्टी हटवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप करत गेल्या 8 दिवसांपासून आनंदनगरमधील रहिवाशांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाचं नेतृत्व करणारे कैलास आडागळे यांची तब्येत खालावली असून प्रशासनाने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. पाहूयात.
पुणे महानगरपालिकेने रस्त्याचा आराखडा बदलत काही खाजगी बिल्डरला चांगला नफा पोहोचवण्यासाठी मार्केट यार्ड येथील आनंदनगर झोपडपट्टीवासियांची घरे हलवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना बेघर करण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या 8 दिवसापासून येथील नागरिक उपोषणास आहेत. यांची एकच मागणी आहे की आम्हाला इथून बेघर करू नका. याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकी त्यांची मागणी काय आहे. दादा, नेमकी तुमची मागणी काय आहे? तुम्ही उपोषणाला 8 दिवसापासून बसला आहात, आपण काय सरकारला मागताय?
आम्ही एकच विनंती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करतो, पुणे महानगरपालिका राज्य सरकार असेल की आमचं महापालिकेचा जो रस्ता टाकलेला आहे तो रद्द करावा आणि आमचं पुनर्वसन जागेवर करावं, गोरगरिबांना सहकार्य करावं सरकारने, एवढीच आमची एक मागणी असेल.
नेमकं हा सगळा जो रस्त्याचा घाट चाललाय हा कोणाच्या फायद्यासाठी चाललाय?
हा फक्त MTM group एक म्हणून बिल्डर आहे आणि सॉलिटर ग्रुप आणि राकेश शर्मा या 3 बांधकाम व्यवसायांच्या फक्त हितासाठी हा रस्ता टाकलेला आहे.
आपण महापालिकेशी काही पत्रव्यवहार केलाय?
अनेक वेळा पत्रव्यवहार करून त्यांनी आजपर्यंत मला उडवडचे, म्हणून ती वेळ आलेली आहे माझ्या उपोषणा बसायची, कारण की आमचे 220 घरांचा प्रश्न आहे, त्यासाठी मी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहे, अमर उपोषणासाठी.
त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं का आपण आता मीटिंग लावू, नंतर मीटिंग लावू?
मला 20-19 तारखेला येऊन त्यांनी संबंधित खात्याचे 3 खात्याचे, बांधकाम खाता असेल, भूसंपादन असेल, पथ विभाग असेल, तिन्ही खात्यांचे जे साहेब लोक होते ते आलते, त्यांनी सांगितलं होतं की 20 तारखेला तुमची आयुक्तांसोबत बैठक लावू, पण ते कालपासून आता आजपर्यंत त्यांचे फोन स्विच ऑफ आहेत,
फोन त्यांच्या स्विच ऑफ लागत आहे.
स्विच ऑफ लागले.
मग आता आपल्या पुढची काय मागणी, म्हणजे समजा आता हे रोडचं काम त्यांनी कंप्लीट केलं आणि तुम्हाला आता रस्त्या घरातनं बाहेर काढलं तर तुमची पुढची दिशा काय असेल?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी उपोषणा उठणार नाही. माझा जीव गेला तरी भेटत, पण 220 लोकांना नाही भेटला पाहिजे.
दादा, 8 दिवसापासून दादा उपोषणाला आहेत, त्यांच्या जीवाला काय कमी जास्त झालं तर नेमकं कोण जिम्मेदार?
राकेश शर्मा.
हे पहा, आता गेले 8 दिवस कैलास आडागळे यांनी आमरण उपोषण इथं केलेलं आहे. वेळोवेळी प्रशासनाला त्यांनी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही दखल घ्या, पण प्रकरणाची कोणी दखल घेत नाही आहे. हे व्यक्ती 220 कुटुंबाचा म्हणजे साधारण 1,500 ते 2,000 नागरिकांचा प्रश्न आहे. आज यांचं उदरनिर्वाहाचं साधन ह्या भागात आहे, यांची लहान मुलं इथं शिकतात, उदरनिर्वाह इथं चालतो. प्रशासन कधी दखल घेत नाही. याला पूर्णपणे जर कैलासाच्या जीवाला काही कमी असतं आलं पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल, Maharashtra सरकार जबाबदार असेल, पुणे महानगरपालिका जबाबदार असेल.
तुम्ही आमच्याद्वारे प्रशासनाला व महानगरपालिकेला काय आव्हान करता?
बघा, मी आव्हान करतो, हा जो रस्ता 205 अन्वये शेवटच्या जीबीमध्ये टाकला तो कोरेगाव पार्कच्या नगरसेवक उमेश गायकवाड यांनी टाकला आहे. त्यांना या भागातली माहिती नसताना त्यांनी तो प्रस्ताव ठेवला आणि गणेश बिडकर जे गटनेते होते त्यांनी तो तात्काळ जोरावरती तो मान्य करून घेतला. 205 अन्वये रस्ता हा फक्त बिल्डरच्या फायद्याच्या हितासाठी जो रस्ता केलेला आहे. 205 220 घरांचा आमच्या कुटुंबाचं त्यांनी पूर्णपणे वाटोळ करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. तुमच्या चॅनलमार्फत मी प्रशासनाला विनंती करतोय, जो रस्ता 2019ला देवेंद्र फडणवीस साहेबांनी रद्द केला होता तो त्यांनी घाईघाई 205 शेवटच्या जीबीमध्ये मंजूर करून घेतला, रस्ता टाकला, तो रस्ता रद्द करावा, आमचं आनंदनगर वसाहतीचं ज्या जागेवर आहे त्या जागेवरती पुनर्वसन करावं, ही आमची मागणी आहे.
दोन दिवसापासून डॉक्टर सलग येत आहेत. यांच्या जर जीवाला काय कमी जास्त झालं तर ह्याला जिम्मेदार कोण आणि आपण सरकारला याबाबत काय सांगणार?
हे बघा, आज कैलास वाडागळे यांचा बीपी लो होतोय, शुगर त्यांची कमी झालेली आहे, त्यांचं डोकं दुखतं, त्यांना चक्कर येते, उलट्या येतात ते. आज ह्याची सगळं जवळजवळ 8 दिवसापासून उपोषण करतात ते, सगळ्यांना ह्याची कल्पना आहे, परंतु कोणी ह्याच्याकडे लक्ष देत नाही. मी Maharashtra शासनाला विनंती करतो, आज हे मागासवर्गीय समाजाची व्यक्ती ही उपोषणाला बसली आहे, सर्व समाज यांना पाठिंबा देतोय, पण प्रशासन याची दखल घेत नाही. आज नागरिकांसाठी, हजारो लोकांसाठी हे उपोषण चालू आहे. प्रशासनाने, Maharashtra शासनाने याची दखल घेऊन त्वरित रस्ता रद्द करून आमच्या 220 कुटुंबाचं जागेवरती पुनर्वसन करून द्यावं, ही माझी विनंती आहे.
मावशी, तुम्हाला घर खाली करायच्या नोटीस येत आहेत, याच्यावर काय तुम्हाला बोलायचं आहे?
हमारे को हमारी जगह पे बन के देने का, और जगह पे नहीं बने वो बच्चों को क्या तो भी होगा तो राकेश शर्मा के ऊपर हम उसके ऊपर कार्रवाई करेंगे.
तुम्हाला घर खाली करायला सरकार सांगत आहे सरकार, हा मग तुम्ही घर खाली करणार का?
नाही करणार, नाही करणार.
नाही करणार.
माझा आमचा जीव सोडून पण आम्ही घर खाली करणार नाही.
मग तुमचं पुढचे पाऊल काय मग? तुम्ही पण उपोषणाला बसणार का आता?
आमचे पुढचे पण आम्हाला नाही पाहिजे, नाही बसू ना, रस्त्यावर उतरू आम्ही,
हाँ,
रस्त्यावर उतरणार.
रस्त्यावर उतरू आम्ही. आमच्या भावाला काय करतं जर काय झालं आम्ही का बसणार नाही.
त्याला आम्ही जबाबदार तुम्ही लोक.
हा, तुम्ही लोक सगळे जण त्याला काय झालं तर.
हम तो बच्चे इकट्ठे लेके के सब रोड पे बैठने वाले.
आपण पाहत आहोत नागरिकांचा रोष आपल्याला पूर्णपणे दिसत आहे. नागरिक पूर्णपणे चिडलेले आहेत. महानगरपालिकेने फक्त बिल्डरच्या फायद्यासाठी रस्त्याचा हा घाट घातलेला दिसत आहे. ह्या नागरिकांना यांची घरे हवी आहेत, हे ह्यांच्या हक्काच्या घरासाठी भांडत आहेत. महानगरपालिका या सर्व गोष्टीकडे लक्ष देणार का नाही हे पाहण्याजोगे राहील.